Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग बारावा. व्यवसायवृद्धी व नोकरीत बढती होण्याकरिता मंत्र. आपल्या व्यवसायात वाढ व्हावी, चांगल्या संधी मिळून आपला व्यवसाय आणखी जोमाने विस्तारावा किंवा नोकरीत बढती मिळावी यासाठी प्रस्तुत मंत्राचा प्रयोग केला जातो. हा स्वानुभूत सिद्ध मंत्रप्रयोग आहे. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भक्त श्रद्धेने या मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः परर्धिः परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः. व्यवसायः ज्ञानमात्र स्वरूप, व्यवस्थानः सर्व विश्वाची व्यवस्था करणारा, संस्थानः प्रलयकाळी प्राणीमात्रांचे स्थान असलेला, स्थानदः प्रत्येकाला कर्माप्रमाणे स्थान देणारा, ध्रुवः अविनाशी, परर्धी श्रेष्ठ विभूती स्वरूपी, परमस्पष्टः श्रेष्ठ वैभव व ज्ञान असलेला, तुष्टः एकमात्र परमानंद स्वरूप, पुष्टः सर्वत्र परिपूर्ण, शुभेक्षणः दर्शनाने कल्याण करणारा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्रीविष्णुसहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.